येत आता पाच एक मिनिटात. ते आम्ही दोघांनी बनवलो. तर तुमका
वा वा वा, एक नंबर असा, मस्तच एकदम.
तर आता खालीच असो, पोचा ना आता थोड्या वेळात.
गुड मॉर्निंग मित्रांनो. झाली सकाळ. सकाळ म्हणजे झाली ॲक्च्युली दुपार. आमची सकाळ आता झाली आहे, अडीच वाजले. आता अडीच वाजता उठले म्हणजे तुमका माहितीच असत कामावर नाईट शिफ्टला जाते. तो पाठचो ब्लॉग जर बघितलं असत तुमका समजलं असत. सकाळी मग झोपान राहतो, मग आरामात उठतंय, जेवतंय बिवतंय. आता उठले आणि असं म्हटलं चला ब्लॉग चालू करूया, पण मग व्हिडिओ चालू केलाय.
तर अंघोळ वगैरे केलो, फ्रेश झालो आणि आता वाजले दुपारचे. टाइम सांगू शकत नाही की खूप लेट झालेलो असा. म्हणशाल तुम्ही काय हो, कधी उठता, कधी न्हातत, कधी जेवतत, त्यामुळे टाइम आता सांगणे नाही मी. अंघोळ बिंघोळ झालेली आहे मस्तपैकी. मी आता जेवको लेट झालेलो आता म्हटलं तर काहीतरी मागवूया ऑनलाईन. पनीर, बटर पनीर मागवलं आणि रोटी वगैरे काय काय मागवलं. आता डिलिव्हरी आलो येता झोमॅटोवरून मागवलो, अजून काही गेलेलो नाही, वाटेत येत पाच दहा मिनिटात. तर मग थोडं वेळ टी व्ही वगैरे बघूचं प्लॅनिंग आहे. मस्त मूवी बी बघतलो काहीतरी. मूवी बघून झाल्याच्या नंतर आपण जातलो आपल्या कालच्या जुन्या रूमवर. दोन तास दोन अडीच तासाचं मूवी बघणार, तेवढे वाजतले संध्याकाळी सहा सात.
तो मेन म्हणजे झोमॅटोवरून मागवचं कारण की कुपन भेटलेलं माका, मी एक रिचार्ज केलं त्याच्यावर एक कुपन भेटलेलं, त्यामुळे त्यामुळे मग मी झोमॅटोवरून मागवले. येत आता पाच एक मिनिटात येतो, थोड्या अर्ध्या वाटे दिलेलो हा. मस्त की जेवण वगैरे घेतो, भूक लागलेली आहे मरणाची एकदम जाम.
तर आपला ऑर्डर इलेला असा, तर जेवण घेऊया पटाकन.
वा वा वा, एक नंबर असा, मस्तच एकदम. पनीर टिक्का एक नंबर, मजा येली. पटकन खाऊन घेतो, थांबा.
तर आता जेवलं बिवलं एकदम मस्त होता, पनीर वगैरे छान होता. तर आता थोडा वेळ टी व्ही बघतो, थोडं टाइमपास करतो. टी व्ही एक मूवी आहे गजाना म्हणून, तर तो गजाना मूवी बघते. पिक्चर बिक्चर बघलो, थोडा वेळ झालो पिक्चर बघून, ते अर्धच बघितलं, जास्त वेळ झालोच नाही बघून. आम्ही त्या टाईममध्ये पिक्चर बघून झाल्याच्या नंतर एक रील, दोन रील आम्ही बनवलो, ते मी टाकतले इन्स्टावर आणि यूट्यूबवर पण टाकतले शॉर्टमध्ये. तर ते रील पण बघा तुम्ही, एकदम कॉमेडी रील असत, ते आम्ही दोघांनी बनवलं. तर तुमका व्हिडिओ बघू भेटले. त्याच्यात व्हिडिओचा आम्ही शूट करत होतो मगातपासून, अर्धा तास झालं व्हिडिओ बनवतो. तर मस्त कॉमेडी असा व्हिडिओ एकदम भारी आहे. उद्या टाकतील आणि परवा एक टाकतले रीलवर, इन्स्टावर पण टाकते आणि यूट्यूबवर पण टाकते. पण इन्स्टावर कोण नाही गेला असं फॉलो केला नसत तर फॉलो करा, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. जातो आम्ही आपल्या जुन्या रूमवर.
आम्ही आता निघालो मस्तपैकी, चहा वगैरे पिलो, फ्रेश झालो. कालच्या जुन्यावाल्या रूमवर जातो, जेवण वगैरे करून नंतर ऑफिसला निघायचा. खालीच असो, पोचा ना आता थोड्या वेळात. खाली जवळच आमच्याकडे जुनी रूम, नवीन घरा तिकडूनच जवळ आहे, दोन मिनिटात पोचतलो. आम्ही आता गेलेलो असो आपल्या नवीन रूममध्ये. तिकडे आम्ही जेवण वगैरे जेवलो वगैरे, भाकरी, अंड्याचा आमटी वगैरे मस्तपैकी. इकडे पोचलो मस्तपैकी, तयार बियार झालंय बघा. आज काय पॅन्ट, टी शर्ट आणि पॅन्ट, बस हा आपला लुक हा. निघते कामावर, नऊ वाजत इले असत. आज बरोबर टाइम होत आहे, काल लेट झालेलो माका. तर भेटूया आपण आता उद्याच्या ब्लॉगला. तर नवीन कोण असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.